राज्य शासन सेवेतील या कर्मचाऱ्यांना सेवेदरम्यान मृत्यू किंवा अपंगत्व आलेल्या NPS धारकांना जुनी पेन्शन योजना लागू. तर कोणता GR आहे ते आपण पाहूया. GR 29/7/2025चा आहे. तर तो GR कोणता आहे ते आता आपण पाहूया. जुनी पेन्शन योजना लागू करण्यासंदर्भात राज्य शासनाच्या सामान्य प्रशासन विभागामार्फत दिनांक 29 जुलै 2025 रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. आता सदर शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आलेले आहेत की केंद्र शासनाच्या कार्मिक, लोक तक्रारी व निवृत्ती वेतन मंत्रालय, कार्मिक व प्रशिक्षण विभाग, नवी दिल्ली यांचे अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांच्या सेवेदरम्यान मृत्यू झाल्यास अथवा अपंगत्वामुळे सेवेस अपात्र ठरल्यास राष्ट्रीय पेन्शन योजना अंतर्गत समाविष्ट असणाऱ्या अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांना जुनी पेन्शन योजना मीन्स ओल्ड पेन्शन स्कीमचा लाभ मिळविण्याचा विकल्प देण्याच्या अनुषंगाने दिनांक 9 मे 2025 रोजीच्या पत्रानुसार सूचना देण्यात आलेल्या आहेत. आता सदर निर्णयानुसार माहितीसाठी व पुढील कार्यवाहीसाठी अग्रेषित करण्यात आलेली आहे. या निर्णयामुळे सेवेतील अधिकाऱ्यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या कुटुंबियांना तर अपंगत्वामुळे सेवेत अपात्र ठरल्यास त्यांना जुनी पेन्शन योजनेचा लाभ अनुज्ञेय केला जाणार आहे.